जय maharashtra, जय लहुजी. मी सौ जयश्रीताई दनाने, उपाध्यक्ष, pune जिल्हा बहुउद्देशीय कामगार संघटना, संस्थापक अध्यक्ष नामदेव भाऊ घोरपडे. विषय असा आहे, वरिष्ठ अधिकारी साहेब, pune वृक्ष अधिकारी कार्यालय, महानगरपालिका, CTC विभागातील सदाशिवपेठ इथे बिल्डिंगचं काम सुरू केल्यासाठी जे झाडं तोडले, परमिशन घेऊन ती झाडं काढण्यात आली होती. पण ती झाडं या अटीवर काढली होती की झाडं काढल्याच्या बदल्यात दुसरी झाडे लावून देणार, पण ते तसं काही झालेलं नाही आहे. आणि आम्ही त्याचा पाठपुरावा केला असता कुठंही कारवाई त्याची झालेली नाही. आमचे पत्र जाऊनही त्यांनी कारवाई घेतलेली नाही, केलेली नाही, किंवा आम्हाला असे आश्वासन देण्यात आले की तुमची कारवाई चालू आहे, आम्ही त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. तिथले ठेकेदार असतील, विश्राम बागवाडा तिथले जे अधिकारी आहेत त्यांची सांगड बांगड झालेली आहे त्यांच्याशी, त्याच्यामुळं ते त्यांच्यावर कारवाई करत नाहीत. आणि आम्ही फोन केले असता तुम्ही आम्हाला फोन कशाला करता, हा आमचा वैयक्तिक नंबर आहे, अशी टालवाटोलवीची उत्तरं देतात. आणि मग याच्यासाठी आपण जिथे जिथे वन विभागाचं आहे आपण तिथे पत्र दिलेले आहेत. माननीय घोरपडे साहेब आपण यांच्याशी पण भेटलेलो आहोत, तर आपल्याला तिथून पण काय अजून त्याचा पाठपुरावा केल्याचं त्यांचं काही दिसत नाहीये. तर जे वृक्ष रोपण जे करणार होते ते केलेलं नाही, त्यांनी जे वृक्ष तोडले त्याची भरपाई त्यांनी कुठल्याही ह्याच्यात केलेली नाहीये. मग याची आपण चौकशी केला असता हे कुठलेच आपल्याला हे देत नाहीयेत की आम्ही ह्याच्यावर कारवाई केलेली आहे. जो ठेकेदार आहे, जे तिथले झाडं तोडले, ज्यांनी बिल्डिंगचं जे काम चालू असल्यामुळे जे काढले झाडं, तर त्याच्यासाठीही तिथले अधिकारी लोक आपली दखल घेत नाहीत. तर जे अधिकारी त्यांच्याशी सांगड बांगड आहे त्यांना निलंबित करा अशी आपली मागणी आहे. आणि या ठिकाणी आमचं आंदोलन सुरू असता TV10ने आमची दखल घेतली व TV10ने आमची म्हणणं जे आहे अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचावं याच्यासाठी आम्ही त्यांना हे करतो आणि TV10चे आभार मानतो. धन्यवाद. जय लहुजी, जय maharashtra, जय भीम.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.